ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आषाढी एकादशी. नारद मुनींच्या सांगण्यावरून त्या रात्री श्रीकृष्ण रुक्मिणींनी पुढल्याच दिवशी तातडीने द्वारकेला निघण्याचा निर्णय घेतला. तथापि निघण्यापूर्वी पंढरीच्या लोकांचे निरोप घेण्यासाठी श्रीकृष्ण प्रथम पुंडलिकाला भेटण्यास त्याच्या कुटीकडे आले. परंतु आदल्या रात्रीच्या पावसामुळे त्याच्या कुटीसमोर इतकासा चिखल पसरलेला असल्याने त्यांनी अंगणातूनच पुंडलिकास हाक दिली. साक्षात विष्णुदेव आपल्या दाराशी आलेले पाहून तो गहिवरला आणि आदरभावे म्हणाला, पांडुरंग, माझ्या आईवडिलांची मी प्रतिवर्ती उरकत असल्याने कृपया कुटीत येऊ नका. मी थोड्याच वेळात बाहेर येईन. श्री विष्णूंच्या पायाला चिखल लागू नये म्हणून पुंडलिकाने आपल्या हाताजवळच असलेली एक वीट उचलली आणि त्याला मनोभावे नमस्कार करून स्वतःच्या व आईवडिलांच्या माती स्पर्श करून ती त्याने अंगणात टाकली आणि पांडुरंगास विनंती केली की मी बाहेर येईस्तोवर कृपया तुम्ही ह्या विटेवर उभे राहा. श्रीकृष्णाने देखील आपल्या भक्ताच्या विनंतीला मान देऊन आपले दोन्ही हात कटीवर ठेवून भोळसपणे त्या विटेवर उभे राहून त्याची वाट पाहू लागले. पुंडलिकाने भगवंताचे हे जिवंत स्वरूप आपल्या आईवडिलांना दाखवून साक्षात श्री विष्णूंचे दुरूनच मनोभावे दर्शन घेण्यास सहाय्य केले. श्रीकृष्णाने देखील अगदी खुशीने हात उंचावून त्यांच्या नमस्कारास विनम्रतेने धन्यवाद दिले आणि तेथूनच नियतीच्या मनात पुढे काय घडवायचे होते हे खुद्द श्रीकृष्णास सुद्धा कळाले नाही. एक घटका होत आला तरी पुंडलिक बाहेर आला नाही. इकडे गावातल्या लोकांमध्ये त्याच्या अंगणात उभे असलेल्या चिंताचूर पांडुरंगाला बघून शंकेची चर्चा सुरू झाली. थोड्याच वेळात त्याच्या कुटीसमोर भरपूर जनसमुदाय उभा झाला. तसेच श्रीकृष्णांना परतण्यास उशीर का होतोय हे बघायला रुक्माई देखील तिथे आली. पांडुरंगाच्या हाकेला पुंडलिक बाहेर का येत नाही म्हणून एक सदगृहस्थ त्याच्या कुटीत जाऊन बघता तर काय, पुंडलिकाचे आईवडील मरण पावलेत आणि त्याच्या चरणी लीन होऊन त्याने देखील स्वतःचे प्राण त्यागले आहेत. पांडुरंगाला ही बाब कळाल्यावर त्यांनी तात्काळ आपल्या दिव्यदृष्टीने पुंडलिकाच्या मनातली गोष्ट जाणली आणि जनकल्याणाप्रती त्यांची अपार विष्णुभक्ती पाहून उपस्थित जनसमुदायासमोरच त्यांनी त्यांच्या आत्म्यास पाचारण केले आणि म्हणाले, पुंडलिका, मी तुझी ही अपार भक्ती जाणली असून तुझ्यावर मी अतिप्रसन्न झालो आहे. या कलियुगात मात्र कृतयुगातल्या भक्त प्रल्हादपेक्षाही तुझी माया प्रती असलेली भक्ती श्रेष्ठ मानली जाईल.
त्यामुळे इथून पुढे माझ्या कोणत्याही पूजेत प्रथम तुझेच नाव आवर्जून घेतले जाईल पुंडलिका. तसेच जनकल्याणाप्रती असलेली तुझी आस्था पाहून मी अत्यंत प्रसन्न झालो असून आता जसा विटेवर उभा आहे त्या स्थितीस पाषाण रूपात ह्याच पंढरीत पुढली 28 युगे माझ्या सर्व भक्तांना मी अखंड दर्शन देत उभा राहीन. भलेही गोरगरीब, मध्यम, श्रीमंत कोणीही तसेच कोणत्याही जाती पंथाचे धर्माचे असले तरीही जे कोणी माझ्याप्रती आस्था ठेवून स्वतःचे माता-पिता, कुटुंब, गुरु, व्यवसाय, समाज व देशाप्रती असलेली आपली सर्व कर्तव्ये पार पाडत माझी भक्ती करतील, मी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करेन, येणाऱ्या संकटांपासून त्यांचे रक्षण करेल. हेच वरदान दिले आज आहे मी तुला. असे म्हणून आहे त्याच ठिकाणी पाषाणमूर्तीत रूपांतर होऊन पांडुरंग अंतर्धान पावले. ही संपूर्ण घटना पाहिल्यावर थोड्याफार अंतरावर थांबलेल्या रुक्माई देखील आहे त्याच ठिकाणी पाषाणमूर्तीत रूपांतर होऊन त्याही अंतर्धान पावल्या. हेची देही हेची डोळा ह्या पंक्तीनुसार येथील उपस्थित जनसमुदाय हा दैवी चमत्कार पाहून थक्क झाले आणि एकमुखाने जल्लोषात म्हणाले, बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, रुक्माई पांडुरंग वरदे हरी विठ्ठल. आणि त्या दिवसापासून पंढरपुरात विराट अशा जनसमुदायाने विठ्ठल आणि रुक्माईच्या स्वयंभू मूर्तीच्या चरणाला स्पर्श करून माथा टेकून आशीर्वाद घेण्यासाठीची जी रीघ लागली ती अद्यापही अखंडित व अविरत चालू आहे. हे म्हणजे विशेष. अशा तऱ्हेने साक्षात वैकुंठवासी श्री लक्ष्मी विष्णूंनी द्वारका निवासी श्रीकृष्ण रुक्मिणीच्या रूपात आजही पृथ्वीतलावरच्या या पुण्यनगरीत पंढरपूर येथे पाषाण स्वरूपात स्थितप्रज्ञ झालेला तो पवित्र दिवस म्हणजे ही आषाढी एकादशी. आणि म्हणूनच या खास दिवशी कैक लाखोंच्या संख्येने भारतातले सर्व वैष्णव भक्त पंढरपूरला जाऊन विठ्ठल नामाचा गजर करीत विठ्ठलाच्या चरणी माथा टेकून आशीर्वाद घेण्यात धन्यता मानतात. आणि नक्कीच या भक्तांच्या पदरी पांडुरंगाचे काहीतरी दान व समाधान त्यांना मिळत असणार. अन्यथा संत ज्ञानेश्वरांनी 900 वर्षापूर्वी काही 150च्या संख्येने सुरू केलेल्या वारी या प्रथेला आजही लाख भाविकांची वर्णी लागली नसती, हे आपल्याला आज मान्य करावेच लागेल. म्हणून सर्वांनी बोला, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.